नमस्कार, मी स्मिता यादव. आपण पाहत आहात loksandesh news. पाहुयात काही विशेष घडामोडी. शिरूर पोलीस ठाणे हद्दीतून चोरीला गेलेली स्कॉर्पिओ गाडी दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी राहुरी येथील सतर्क नागरिकांनी चोरांसह पकडून पोलिसांच्या ताब्यात दिली. त्यातील एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला आहे, तर सदर भामट्यांकडून आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी वर्तवली आहे. दोन दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस ठाणे हद्दीतून सफेद रंगाची स्कॉर्पिओ गाडी नंबर एम एच चौदा सी सी सत्तावीस पंधरा ही गाडी चोरीला गेली होती. या घटनेबाबत गाडी मालक भरत आबा जवक यांनी शिरूर पोलीस ठाण्यात दिनांक पंधरा मार्च रोजी सोमनाथ रामभाऊ माडगे आणि सचिन वसंत कुसळे दोघेही राहणार पिंपरी गवळी तालुका पारनेर या दोघांविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला होता. दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी राहुरी शहरातील मल्हारवाडी रोड परिसरात सदर दोन्ही भामटे गाडी घेऊन आले होते. यावेळी एका मोटरसायकल स्वारास त्या गाडीचा कट लागला असता वाद निर्माण झाला. काही सुज्ञ नागरिकांनी माडगे व कुसळे या दोन भामट्यांना पकडून विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळेस नागरिकांनी त्यांना चोप देण्यास सुरुवात केली. सचिन कुसळे हा इथून पळून जाण्यात यशस्वी झाला, मात्र सोमनाथ माडगे याला नागरिकांनी पकडून राहुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. यावेळी पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडगे यांनी सदर भामट्याला पोलिसी खाका दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली देऊन पारनेर तालुक्यातील रहिवासी असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याला गजाआड केले आहे, तर पसार झालेला सचिन कुसळे याचा शोध सुरू आहे. तसेच सदर स्कॉर्पिओ गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. दोन्ही आरोपी हे अट्टल गुन्हेगार असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून समजते. याचा तपास पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. लोकसंदेश न्यूजसाठी राहुरीहून मीनाश पटेकर.